माय काय मराणं ऊन शे. तू मम्मी नाही होनी का?
नाही आत्या.
जा पाणी आण मला.
आत्या, लग्न कसं झालं?
पाणी लय मग सांग. ठिकाण नाही त्या पंगतला. आठवी मी पंगतलेच बुंदी सरी घे. घे, तुझ्यासाठी बुंदी आणली. इथलं मराणं ऊन त्या मा नवरदेव घ्या चक्करीसन पडी आऊ भर लगीन मा दांगडो. ती नवरदेवनी बहीण आणि नवरीनी आत्या आई लटका लटकी जिपऱ्या ताना तानी. नवरीनी आत्यानी पण बेकार हात साफ करी लिदा, बट्टी जीवर काढ लिदी नवरदेवनी बहीणवर. आको ती नवरीनी माय नाऱ्या सांद्रासना कोट्यासले कुलपे मारे, जशा बट्या वराडनी चोट्ट्याच होत्या. आम्ही कधी देखच नाही. आणि बाया नुसत्या चोट्ट्या राहतीस. धरणगावनी कोणतरी वराडीन होती, तिने 101 वाजाळा ती तीन आहेर चोरी लिधात म्हणून डोळ्यान देखत. काय बोलीन माणूस. आको ते प्री वेडिंग म्हणतस का काय ते, त्यामा अशी मोठी स्क्रीन लाई दिली होती. तो नवऱ्या नारा बाबूईस मा कुदे, ती नवरी नारी वडांगे वडांगे कुदे, तो तिले फेके, ती त्याले फेके, असा मुक्कुलेत. अशी लाज वाटत होती मला. आणि तुझी आई आखो, तुझी मम्मी वा वा ऊ ऊ अशी करी रही ती. वडतं तुझ्या आईला. येऊ दे मन भाऊले, सांगते ना तुझ्या आईला मी. त्या लग्नामध्ये पुईसाडा 7,000चा काढला होता त्यांनी त्यांच्या आत्यासाठी आणि असा मानपान होता. आणि तुझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नामध्ये मला किती
हजार? पण भाचीला 70,000ची एसी दिली होती लग्नात.
हा ना, तू पण पोपट नाक्या, तू मायनाच बोल बोलशी ना. ठीक आहे म्हणा हिस्सा, वाटा हिस्सा ठीक आहे, मी पण करसू ना मग. चमचा अभ्यासवर ध्यान देना, पोरी बेटी नाही राहणार ना. तुला कसं विन? आत्याला शिकायला चाल ना तो नकट्या.